जलजीवन मिशनचे 1.5 कोटी रुपये थकल्याने तांदुळवाडी येथील तरुण कंत्राटदाराची आत्महत्या. वाळवे तालुक्यातील तांदुळवाडी गावातील 39 वर्षीय तरुण कंत्राटदार हर्षल अशोक पाटील यांनी आर्थिक तणावातून आत्महत्या केली आहे. हर्षल पाटील महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनअंतर्गत कंत्राटदार होते. त्यांनी केलेल्या कामाचे शासनाकडून जवळपास 1.40 कोटी रुपये थकबाकीचे होते. तसेच कामासाठी 65 लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. राज्य शासनाकडून बिल वेळेत न मिळाल्याने हर्षल यांनी मंगळवार दिनांक 22 ते 23 जुलै दरम्यान गावातल्या शेतातील बांधावरील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली, अशी तक्रार सचिन पाटील यांनी कुरळ पोलिसांकडे केली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल योजनेअंतर्गत राज्यात पाणीपुरवठा सुधारण्याचे काम कंत्राटदारांमार्फत राबवलं जात आहे. मात्र निधी उपलब्ध नसल्यामुळे शासनाने कंत्राटदारांचे देयके देण्यास विलंब केला आहे. केंद्राकडूनही निधी मिळत नसल्यामुळे या कंत्राटदाराच्या आर्थिक संकटाला स्थिरता नाही, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे आर्थिक तणावामुळे हर्षल पाटील याने आपले जीवन संपवले. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून कंत्राटदार महासंघाने शासनाला तातडीने प्रलंबित देयके देण्याची आणि कंत्राटदारांसाठी अर्थसहाय्य देण्याची मागणी केली आहे. तसेच कंत्राटदारांचे शासकीय नोंदणीकरण त्यांच्या नावे किंवा पत्नीस वर्ग करण्याची सूचना केली आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.